नमस्कार, इंग्लिश ग्रामर लेक्चर सिरीजच्या दुसऱ्या लेक्चरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण वूड आणि यूज टू या दोन मॉडेल ऑक्झिलरीबद्दल माहिती पाहणार आहोत. तर या आधीच्या पहिल्या लेक्चरमध्ये आपण मॉडेल ऑक्झिलरी काय असतात त्यांच्याबद्दल माहिती पाहिली होती. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बऱ्याच एक्झाममध्ये म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सर्व एक्झाममध्ये जवळजवळ हा प्रश्न विचारला जातो की एखादं वाक्य दिलं जातं, त्या वाक्यामध्ये वूड असतं, तर वूडच्या जागी आपल्याला यूज टू रिप्लेस करायचं असतं किंवा वापरायचं असतं. अशा प्रकारचे आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेले असतात. किंवा एखाद्या वाक्यात एखाद्या सेंटेन्समध्ये यूज टू असतं आणि त्याच्या जागी आपल्याला काय करायचं असतं, वूड यूज करायचं असतं. तर अशा प्रकारचा प्रश्न बऱ्याच एक्झाममध्ये विचारला जातो. किंवा एखाद्या वाक्यामध्ये एखाद्या क्रियापदाचं म्हणजेच वर्बचं भूतकाळी रूप दिलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की त्या क्रियापदाच्या जागी तुम्ही काय करा, वूड किंवा यूज टू यूज करून दाखवा. म्हणजे त्या वाक्यामध्ये या दोन शब्दांचा आपल्याला यूज करायचा असतो. तर अशा प्रकारचे प्रश्न बऱ्याच एक्झाममध्ये विचारले जातात. तर त्या प्रश्नांच्या तयारीसाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे नियम आणि बरेच एक्झाम्पल्स पाहणार आहोत, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी होणार आहे. तर आपल्या येणाऱ्या टेटच्या एक्झामसाठी किंवा T E T, C T E T या सर्व एक्झामसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक व शेवटपर्यंत पहा. तर आपण आता इंग्लिश लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. तर येणारे सर्व लेक्चर्स तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. वूड आणि यूज टू या दोन्ही मॉडल ऑक्झिलरी आहेत हे आपण आता पाहिलं. मॉडल ऑक्झिलरी म्हणजे काय हे आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं. तर या दोन्हीचा उपयोग भूतकाळातील सवयीची क्रिया दर्शवण्यासाठी केला जातो. उपयोग कशासाठी होतो? भूतकाळामधील सवयीची एखादी क्रिया दर्शवण्यासाठी या दोन मॉडल ऑक्झिलरीचा उपयोग होत असतो. तर दोन्हींचाही उपयोग सारखाच असल्यामुळे या दोन्ही एकमेकांच्या ऐवजी वाक्यात काही न बदल करता वापरता येतात. महत्त्वाचा नियम आहे, दोन्हींचा उपयोग जो आहे तो सारखाच असल्यामुळं वाक्यामध्ये जेव्हा वूड आणि यूज टू यांना एकमेकांना रिप्लेस करायचं असतं तेव्हा बाकीच्या शब्दांना आपल्याला काही चेंज करायची गरज लागत नाही. म्हणजे सरळ वूडच्या जागी यूज टू ठेवून द्यायचं किंवा यूज टूच्या जागी आपण वूड या त्या ठिकाणी लिहू शकतो. वाक्यातील इतर शब्दामध्ये आपल्याला काहीही चेंज करण्याची गरज लागणार नाही. तर भूतकाळातील सवयी दर्शवण्यासाठी आपण काय करत असतो, वूड किंवा यूज टू यांचा आपण वापर करत असतो. यानंतर वूड किंवा यूज टू नंतर क्रियापदाचे मूळ रूप येते. हा एक महत्त्वाचा नियम आहे. वूड किंवा यूज टू जेव्हा आपण वापरतो त्याच्यानंतर क्रियापदाचं मूळ रूप हे लक्षात ठेवायचं. क्रियापदाचं मूळ रूप, मूळ रूप म्हणजे पहिलं रूप, व्ही वन जे असतं पहिलं रूप ते आपण, म्हणजे दुसरं रूप म्हणजे काय असतं, भूतकाळी असतं. समजा प्ले, टू प्ले, प्ले हे काय आहे, मूळ रूप आहे आणि प्लेड हे काय झालं, भूतकाळी रूप झालं. तर मूळ रूपामध्ये आपल्याला काय करायचं आहे, क्रियापद लिहायचं आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी वूड प्ले, आपण काय केलं, वूडचा या ठिकाणी यूज केलेला आहे. तर त्याच्यानंतर काय आलं, प्ले आलं. प्लेड किंवा प्लेड म्हणजे दुसरं आणि तिसरं रूप हे काय या ठिकाणी यूज केलेलं नाही, किंवा प्लेइंग ते पण या ठिकाणी आलेलं नाही. तर लक्षात ठेवायचं, वूडच्या नंतर क्रियापदाचं मूळ रूप आपल्याला लिहायचं आहे. यानंतर वूड ईट, दुसरं एक्झाम्पल आपण आता पाहूया. वूड ईट, ईट काय आहे, क्रियापदाचं पहिलं रूप आहे.
म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप. यूज टू ॲडवाइज, तर या ठिकाणी ॲडवाइज काय आहे? मूळ रूप आहे. त्यानंतर यूज टू सिंग, सिंग काय आहे? क्रियापदाचं मूळ रूप आहे. तर अशा प्रकारे आपण काय करायचं आहे, क्रियापद लिहित असताना क्रियापद हे त्याच्या मूळ रूपामध्येच आपल्याला लिहायचं आहे. यानंतर महत्त्वाचा नियम पाहू आपण एक. दिलेल्या वाक्यात वूड असेल तर त्या ठिकाणी यूज टू वापरायचं आहे आणि यूज टू असेल तर त्या ठिकाणी वूड वापरायचं आहे. हा फक्त नियम आपण लक्षात ठेवायचा. यानंतर आपण आता पुढचं पेज पाहू. एक महत्त्वाची नोट आहे. समजा एक्झाममध्ये क्वेश्चन आला तर आपला मार्क ज्या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे तो या अपवादामध्ये जाण्याची शक्यता आहे. म्हणजे हा एक अपवाद आपण जर लक्षात ठेवला तर वूड आणि यूज टूमध्ये आपल्याला कधीच मार्क्स जाणार नाहीत. या ठिकाणी समजा एखादं दिलेलं वाक्य असेल, त्या वाक्यामध्ये वूड किंवा यूज टू दोन्हीही नसतील, दोन्हीपैकी एकही शब्द नसेल तर आपण काय करायचं, याच्यासाठी ही नोट आहे. दिलेल्या वाक्यात वूड किंवा यूज टू नसेल आणि दोन्हीपैकी एखादे वापरून वाक्य परत लिहा अशी आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेली असेल तर आपण काय करायचं, तर अशा वेळेस आपण काय करायचं, मुख्य क्रियापदाच्या अगोदर वूड किंवा यूज टू लिहायचं. मुख्य क्रियापदाच्या अगोदर काय करायचं, वूड किंवा यूज टू जे आपल्याला सांगितलेलं आहे ते आपण लिहायचं आणि नंतर क्रियापद जे आहे ते मूळ रूपामध्ये आपल्याला लिहायचं आहे. एक छोटासा नियम आहे, तेवढंच लक्षात ठेवायचं. आपल्याला काय करायचं आहे, समजा एखाद्या वाक्यामध्ये वूड पण नसेल किंवा यूज टू पण नसेल आणि आपल्याला काय सांगितलं असेल की या वाक्यामध्ये तुम्ही वूड वापरा किंवा यूज टू वापरा, तर अशा वेळेस आपण काय करायचं, तर अशा वेळेस आपण काय करायचं, मुख्य क्रियापद जे आहे ते आपण आधी शोधायचं. मुख्य क्रियापदाच्या अगोदर आपण वूड लिहायचं किंवा यूज टू जे आपल्याला त्या ठिकाणी सांगितलेलं असेल ते आपण लिहायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे नंतर क्रियापद जे आहे ते आपल्याला मूळ रूपामध्ये लिहावं लागणार आहे, कारण ऑप्शनमध्ये आपल्याला आणखीन पण चुकवण्यासाठी बरेच क्रियापदाचे रूपं दिलेले असतात. त्याच्यामुळे एवढा छोटासा नियम लक्षात ठेवायचा की नंतर आपण काय करायचं, क्रियापद हे त्याच्या मूळ रूपामध्ये लिहायचं आहे. यानंतर आता आपण काही महत्त्वाचे एक्झाम्पल्स पाहू. एक्झाममध्ये याच्याबद्दल विचारलं जातं. <clears throat> पहिलं एक्झाम्पल आहे, He would spend hours in the water. He would spend hours in the water. आपल्याला काय करायचं आहे, यूज टू या ठिकाणी वापरायचं आहे. तर आपण नियम पाहिला होता की आपण काय करायचं, बाकीच्या कुठल्याही शब्दामध्ये चेंज करायचं नाही. त्याच्यामुळे आपला आन्सर काय झालं, he used to spend hours in the water. फक्त आपण काय केलंय, वूडच्या जागी यूज टू वापरलेलं आहे, बाकी कुठल्याही शब्दामध्ये आपण चेंज केलेला नाही. यानंतर next example, she would run two kilometres a day. आपल्याला काय करायचं आहे, यूज टू या ठिकाणी यूज करा असं इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. तर आपण काय करायचं, सरळ वूडच्या जागी यूज टू या ठिकाणी ठेवून द्यायचं आणि बाकीच्या कुठल्याही शब्दामध्ये आपण चेंज करायचा नाही. यानंतर Karan would go to school every day.
तिसरं example, Karan would go to school every day. आता आपल्याला काय करायचं आहे, यूज टू या ठिकाणी यूज करायचं आहे. तर वूडच्या जागी आपण काय करायचं, सर्व या ठिकाणी आपण ते रिप्लेस करून टाकायचं आहे. त्याच्यामध्ये बाकीच्या कुठल्याही शब्दामध्ये चेंज करायचं नाही. यानंतरचं एक्झाम्पल असंच आहे, He used to swim every day, use would अशी या ठिकाणी सूचना दिलेली आहे. तर यूज टूच्या जागी आपण काय केलं, वूड लिहिलं. म्हणजे या ठिकाणी सगळ्या ठिकाणी नियम हा सारखाच आहे. आपण काय करायचं आहे, फक्त त्यांना रिप्लेस करायचं आहे एकमेकांसोबत. तर यानंतरचं example, the loud sound of crackers shocked me. आता हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नासाठी आपल्याला प्रत्येक एक्झाममध्ये जशा प्रकारचा प्रश्न विचारला जाईल तशी आपली तयारी असली पाहिजे. तर हा प्रश्न आजच्या लेक्चरमधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, त्याच्यामुळे लक्षपूर्वक समजून घ्या. The loud sound of crackers shocked me असं एक वाक्य आहे आणि आपल्याला सांगितलंय use, used to or would. एक्झाममध्ये तुम्हाला एक पण विचारू शकतात, पण आपण या ठिकाणी दोन्ही प्रकारे आपण यूज करून पाहणार आहेत. तर आता आपण पहिल्यांदा पाहूया यूज, यूज टू. आपण आता यूज टू या वाक्यामध्ये कसं आपण वापरणार ते आपण आता पाहूया. वाक्य आहे the loud sound of crackers shocked me. तर आपण एक मगाशी नोट पाहिली होती, ती नोट आपण एकदा परत एकदा वाचून घेऊया. त्या नोटमध्ये आपल्याला काय सांगितलं होतं, तर नोट अशी होती, दिलेल्या वाक्यात वूड किंवा यूज टू हे दोन्ही शब्द नसतील तर आपण काय करायचं, मुख्य क्रियापदाच्या अगोदर वूड किंवा यूज टू लिहायचं आणि त्याच्यानंतर मूळ रूपामध्ये ते क्रियापद आपल्याला लिहायचं आहे. तर ही नोट खूप महत्त्वाची आहे, तर या नोटचा आपण वापर करून हे सॉल्व्ह करणार आहोत. प्रश्न आहे the loud sound of crackers shocked me. आता आपण यूज टू या ठिकाणी वापरणार आहोत. तर आपण काय करायचं आहे, वाक्यामध्ये पहिल्यांदा आपण क्रियापद शोधायचं की क्रियापद कोणतं आहे. तर शॉक मी म्हणजे धक्का बसला हे जे आहे हे काय आहे, वाक्यामधलं क्रियापद आहे. परंतु शॉक्ड असं दिलेलं आहे म्हणजे हे भूतकाळामध्ये आहे. आपल्याला काय करायचं आहे, क्रियापदाच्या आधी यूज टू लिहायचं आहे असा आपला पहिला नियम होता. मग आपण काय केलं, the loud sound of crackers used to shock. Used to आपण कधी कधी यूज केलं, क्रियापदाच्या आधी. परंतु क्रियापद या ठिकाणी काय दिलंय, शॉक्ड आहे, शॉक्ड आहे आणि आपण काय घेतलं, शॉक. ते काय घेतलं आपण, कारण की आपला दुसरा नियम आहे की आपण क्रियापद हे फक्त त्याच्या मूळ रूपामध्येच वापरायचं आहे. त्याच्यामुळे आपलं उत्तर काय झालं, the loud sound of crackers used to shock me. Shocked असं लिहायचं नाही, आपलं उत्तर चुकणार आहे. तो आपल्याला पहिलाच ऑप्शन दिला जाईल एक्झाममध्ये आपल्याला चुकवण्यासाठी. त्याच्यामुळे एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची की आपण मुख्य क्रियापद जे आहे वाक्यातलं ते शोधायचं, त्याच्या आधी यूज टू लिहायचं आणि नंतर क्रियापदाचं मूळ रूप लिहायचं आहे. जे रूप आपल्याला वाक्यामध्ये दिलंय ते लिहायचं नाही, आपण काय करायचं, क्रियापदाचं मूळ रूप लिहायचं आहे. तर हे भूतकाळी रूप होतं, शॉक जे आहे ते काय होतं, या ठिकाणी ईडी लागलेलं आहे पहा, त्याच्यामुळे हे भूतकाळी रूप होतं. आपण काय केलं, शॉक फक्त लिहिलं, म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप त्या ठिकाणी घेतलेलं आहे. यानंतर आता the loud sound of crackers shocked me, यात आपण काय करायचं आता वूड आपण या ठिकाणी वापरून पाहूया. तर याचं उत्तर काय येईल? आता आपण या ठिकाणी क्रियापद शोधलं, वाक्यामध्ये शॉक्ड हे क्रियापद आहे, तर क्रियापदाच्या आधी आपण काय करणार, वूड लिहिणार आणि नंतर काय लिहिणार, शॉक लिहिणार. कारण शॉक्ड आपण लिहिणार नाही, कारण आपण क्रियापदाचं मूळ रूप वापरणार आहोत. सेम अशाच प्रकारे आपलं उत्तर आलं, the loud sound of crackers would shock me. तर अशा प्रकारे एवढाच एक अपवाद आहे जो आपण लक्षात ठेवायचा आहे. एक्झाममध्ये आपल्या या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला एक मार्क भेटणार आहे. तर आपण काय करायचं आहे, परत एकदा एक नियम सांगतो. तर आपण वाक्यातलं मूळ क्रियापद जे आहे ते शोधायचं, त्या क्रियापदाच्या आधी वूड किंवा यूज टू लिहायचं आणि ते क्रियापद फक्त एवढंच काम करायचं की लिहिताना जसं वाक्यात दिलंय तसंच लिहायचं नाही, तर आपण मूळ रूपामध्ये लिहायचं. यानंतर आणखीन एक एक्झाम्पल पाहू, यानंतर तुमची कन्सेप्ट पूर्णपणे क्लिअर होणार आहे. एक्झाम्पल आहे I played chess for hours and hours. मी तासन तास चेस खेळायचो असं या ठिकाणी वाक्य आहे. आपल्याला काय सांगितलंय, use, used to or would. तर या ठिकाणी पहिला नियम काय आहे, आपण काय करायचं, वाक्य पाहिल्यानंतर आपण क्रियापद शोधायचं की वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे. तर खेळायचो म्हणजे प्लेड हे या ठिकाणी वाक्यात क्रियापद आहे, हे आपण शोधून काढलं. यानंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे की आपण काय करायचं, क्रियापदाच्या आधी यूज टू किंवा वूड लिहायचं आहे. तर या ठिकाणी आपण लिहिलं I use to play. Play का लिहिलं आपण, कारण की आपल्याला क्रियापद हे मूळ रूपामध्ये लिहायचं आहे. या ठिकाणी ईडी लागल्यामुळं ईडी असं प्लेच्या पुढे लागलंय, त्याच्यामुळं हे भूतकाळी रूप आहे. आपण काय करायचं, त्याला मूळ रूपामध्ये लिहायचं आहे, असा आपला नियम आहे. एवढाच एक नियम लक्षात ठेवायचा, तुमचा मार्क अजिबात जाणार नाही. तर या ठिकाणी I played chess for hours and hours असा प्रश्न आहे आणि आपण काय करायचं आहे, यूज टू आता या ठिकाणी यूज करू, I use to play chess hours and hours, हे झालं त्याचं उत्तर. तर आपण काय करायचं आहे, फक्त उत्तर लिहित असताना यूज टू जे आहे ते क्रियापदाच्या आधी वापरायचं आणि क्रियापद हे मूळ रूपामध्ये, त्याच्या मूळ रूपामध्ये लिहायचं. म्हणजे प्लेड असं लिहायचं नाही, आपण काय लिहायचं, फक्त प्ले लिहायचं. यानंतर तशाच प्रकारे आपण काय करायचं आहे, same I would play chess for hours and hours. आपण परत एकदा काय केलं, वूड लिहिलं आणि प्ले घेतलं, प्लेड नाही घेतलेलं. तर अशा प्रकारे आपण महत्त्वाचे एक्झाम्पल्स या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर हे काही अपवाद आपण लक्षात ठेवायला पाहिजेत. तर अशा प्रकारचे सर्व व्हिडिओज आपण आता एक एक करून सर्व लेक्चर्स कंप्लीट करणार आहोत आणि आपल्या इंग्लिश ग्रामरचे जे काही महत्त्वाचे टॉपिक्स असतील, एक्झाम ओरिएंटेड टॉपिक्स, ते सर्व टॉपिक्स आपण घेणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणारं मराठी ग्रामर आपण आपल्या चॅनलवर पूर्णपणे अपलोड केलेलं आहे. जवळपास मराठी ग्रामरचे साठ व्हिडिओज आहेत, गणित बुद्धिमत्ता या विषयांचे जवळपास एकशे वीसच्या वर व्हिडिओज आहेत. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपण आता इंग्लिशची देखील आपण एक प्लेलिस्ट तयार करणार आहोत. तुम्ही जर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर Akshay Gore यूट्यूब हे आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला ही पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी त्याची लिंक भेटून जाईल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.